नमस्कार, मी Anuradha tambolkar. Anuradha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला ना एक गंमत सांगणार आहे बरं का. आता कुठली गंमत तुम्हाला पुन्हा प्रश्न पडला असेल. काही नाही, आपण ई-बुक काढतोय आज काय मेनू या पुस्तकाचं. काय झालं की आपली मेजवानी वेजवानी आणि आज काय मेनू हे दोन्ही पुस्तकं या 2-3 वर्षामध्ये खूप छान घरोघरी पोचली आणि सगळ्यांना ती खूप आवडली पण. परंतु काही आपल्या मंडळी अमेरिकेत असतात, लांब असतात, त्यांना ते पुस्तक घेणं, ते सांभाळून ठेवणं हे थोडंसं कठीण वाटायला लागलं आणि म्हणून मला बऱ्याच जणांनी सांगितलं की काकू ई-बुक काढा. तर मेजवानी वेजवानी या पुस्तकाचं ई-बुक आत्ता सध्या तरी आपण काढत नाहीये, परंतु आज काय मेनू या पुस्तकाचं ई-बुक मात्र मी काढायचं ठरवलं आणि त्याचं प्रकाशन येत्या 10 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजता आपण करणार आहोत. आणि आपल्या प्रकाशन सोहळ्याला कोण येणार आहे माहिती आहे? आपल्या सगळ्यांचे आवडते अतिशय प्रसिद्ध असे शेफ वरूण इनामदार येणार आहेत. आपण या पुस्तकाचं 10 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजता ऑनलाईन प्रकाशन करणार आहोत. त्याची लिंक मी चॅनलवर पाठवणारच आहे. सगळ्या माझ्या व्ह्युअर्सना माझी अगदी मनापासून विनंती आहे की तुम्ही सगळेजण त्या दिवशी जॉईन व्हा. तुमची सगळ्यांची मी त्या दिवशी वाट बघते. धन्यवाद.